मित्रांनो, Bigg Boss Marathi 5च्या घरामध्ये निक्की आणि अभिजित या दोघांमध्ये खूप मोठी चर्चा रंगलेली आहे. काय आहे ती चर्चा पाहूयात या व्हिडिओमधून. तर नमस्कार, MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, प्रोमो समोर आलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की गार्डन एरियामध्ये निक्की आणि अभिजित बसलेले आहेत आणि दोघांमध्ये चर्चा आहे ती कालच्या एवीबद्दल होताना दिसते. तर मित्रांनो, निक्की अभिजितना बोलताना दिसते की माझ्या एवीमध्ये वन लाईनर टाकण्यात आली, जिथे लॉयल्टी असेल तिथे nikki tamboli असेल. कारण हे टाकण्यात आलं कारण मी माझ्या ग्रुपसोबत लॉयल होती, घनश्यामसाठी, जान्हवीसाठी, जे जे माझ्याबरोबर होते मी सर्वांसाठी लॉयल होती. तर अभिजित आहेत ते सुद्धा बोलताना दिसत आहेत की माझ्या एवीमध्ये सुद्धा वन लाईनर होती की मित्रांसाठी नेहमी उभा राहिला. तर निक्की बोलते की हे सगळं माझ्या पाठी चक्रव्यूहमध्ये दाखवण्यात आलं, हे सगळे गँगअप करून बोलायचे, DP Ankita गँगअप करून बोलायचे की अभिजित आणि निक्कीने सी ग्रुप काढला पाहिजे. तू विचार कर की डे 1 पासून हे घर आपल्या अगेन्स्ट होतं, दिखाव्यासाठी तो ग्रुप होता. तर अभिजित आहेत ते हो म्हणताना दिसत आहेत आणि निक्की बोलताना दिसते की ॲक्च्युली आपली नावं मोठी आहेत ना, त्यामुळे आपला वापर झालाय आणि ते आपल्याला समजलं नाहीये. तर मित्रांनो, निक्की आणि अभिजित या दोघांमध्ये घरातील सदस्यांविषयी चर्चा रंगलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत की घरातील सदस्यांनी त्यांच्या नावाचा वापर केलेला आहे आणि ते निक्की तांबोळीला समजलं नाहीये. मित्रांनो, तुमचं याबद्दल काय म्हणणं आहे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.